Divya Shinde अजून देखील बिग बॉसच्या घरामध्ये आहे आणि तिला सिक्रेट रूममध्ये टाकायचा प्रयत्न जो आहे तो बिग बॉसच्या मेकर्सनी केलेला आहे. ही चर्चा सध्या सोशल मीडियावर खूप जास्त जी आहे ती चालू आहे आणि त्यावरच आपण आज बोलणार आहोत, कारण की ही की गोष्ट कितपत योग्य आहे, खरी आहे, खोटी आहे, होऊ शकतं का असं, तेच तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कळणार आहे. कारण की जर तुम्ही बघितलं एक गोष्ट तर दिव्या शिंदेने जे आहे ते एक रूल मोडायचा प्रयत्न जो आहे तो केलेला आहे. तिने कुठेही जे आहे ते असं थोडंफार गोष्टी झाल्या आहेत किंवा तिला खूप वोट मिळत आहेत आणि ते वोट मिळत असून सुद्धा ती घरामध्ये काहीच खेळत नाही आहे. त्या टायमाला मे बी तिला सो काय होतं त्याला सिक्रेट रूममध्ये टाकायचा प्रयत्न जो आहे तो झाला असता. पण तुम्ही जर आत्ताची कंडिशन बघितली तर ती अशी आहे की तिने ॲक्च्युली धमकी दिलेली आहे ती जीवा मारण्याची, की तुम्ही बाहेर आल्यानंतर तुम्हाला मी जीवा मारेल, अशा प्रकारची धमकी जी आहे ती तिकडे द्यायचा प्रयत्न तिने केला होता. आणि तिचं जे आहे ते तिने रूल मोडलाय खूप मोठा, यामुळे बिग बॉसने तिला घराबाहेर काढलेलं आहे. आणि कृपया करून तुम्हाला सांगतो, अशा कुठल्याही न्यूजवर जे आहे ते तुम्ही बिलकुल विश्वास ठेवू नका की दिव्या शिंदे जी आहे ती सिक्रेट रूममध्ये आहे, कारण की तिचे अजून कुठेही इंटरव्ह्यू झालेले नाही आहेत, तिचे अजून कुठल्याच गोष्टी समोर आलेल्या नाही आहेत, कुठल्याच व्हिडिओ तिच्या बाहेर नाही आलेल्या आहेत. तर त्यामुळे असंच असतं की एक दोन तीन दिवस जे आहे ना ते कंटेस्टंट जे आहेत ते आयसोलेटेड असतात, त्यांना एका साध्या रूममध्ये ठेवतात, हॉटेलमध्ये ठेवतात, कुठेतरी ठेवतात शांत ठिकाणी, ज्यामुळे ते या बाहेरच्या वातावरणामध्ये जे आहे ते मिळून मिसळून घेतील आणि त्यांना तिकडे बाहेर आल्यानंतर अचानक धक्का बिक्का बसू नये किंवा काय, या गोष्टीमुळे तिचे आता कुठेही इंटरव्ह्यूज वगैरे आपल्याला बघायला मिळत नाही आहेत. पुढच्या एक ते दोन दिवसामध्ये जे आहे किंवा तीन दिवसामध्ये जे आहे ते आपल्याला तिचे इंटरव्ह्यूज जे आहेत सगळे हे बघायला मिळतील. आणि कारण की ती देखील तिकडे काही ना काहीतरी स्पष्टीकरण देईल तिचं, त्यामुळे तिचे इंटरव्ह्यूज तर डेफिनेटली येतील. आणि ती कुठल्याही सिक्रेट रूममध्ये जी आहे ती गेलेली नाही आहे, कारण की तिने नियम मोडलेला आहे बिग बॉसचा आणि त्याच्यामुळे नियम मोडल्यामुळे तिला घराच्या बाहेर जे आहे ते काढलेलं आहे. बाकी तुमच्यामध्ये जर तुमची इच्छा असेल की तुम्हाला तिला बिग बॉसच्या घरात बघायचे रिटर्न, तर नक्की कमेंट करून सांगा खाली की ब्रिंग बॅक दिव्या शिंदे. बघूया किती तुम्ही कमेंट्स करताय आणि किती मेकर्स जे आहेत ते याच्यावर फोकस करतायत. बाकी तुमचं या संपूर्ण गोष्टीवरचं काय मत आहे ना, तिला खरंच सिक्रेट रूममध्ये ठेवलेलं आहे की नाही, नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.